SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
SHIRUR LOKSABHA मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार shivajiraoadhalraopatil यांचा प्रचार दौरा आघाडीवर आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान शिरूर मतदारसंघातील भोसरी विधानसभा मतदारसंघात शनिवारी shivajiraoadhalraopatil यांनी या मतदारसंघातील महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची, माजी नगरसेवक तसेच कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देऊन चर्चा केली. तसेच मतदारसंघातील मतदारांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे उपनेते इरफानभाई सय्यद, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी नगरसेवक पंकज भालेकर, मनसेचे शहराध्यक्ष सचिन चिखले, राष्ट्रवादीचे युवा नेते प्रसाद कोलते, RPIचे बाळासाहेब भागवत यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
नेमकं आज तुम्ही भोसरी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचार करत आहात, नेमकं कशा पद्धतीनं प्रचार करत आहात, कुणाकुणाच्या गाठी भेटी घेतल्यात आणि यात मनसेचे जे पदाधिकारी आहेत सचिन चिखले त्यांची पण तुम्ही भेट घेतल्याचं कळतं.
आजचा माझा प्रचार दौरा हा प्रमुख की वोटर, काही नगरसेवक, विविध पक्षांचे नेते यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेणं, त्यांना विनंती करणं, अशा प्रकारचा आत्तापर्यंत जवळजवळ 20 एक निवासस्थानी आमचा दौरा झालेला आहे. भाजपचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि मनसेचे सुद्धा नगरसेवक या सगळ्यांशी संपर्क साधला गेला.
ओके. तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत आणि जे विद्यमान खासदार आहेत SHIRUR LOKSABHA क्षेत्राचे, बरेच सारी कामं प्रलंबित राहिली. थोडक्यात म्हणायला गेलं तर इंद्रायणी नदीचं मोठं प्रदूषण असेल, मागच्या 5 वर्षामध्ये इंद्रायणी नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाली, हे सगळं करण्यात त्यांना अपयश आलं आहे असं वाटतंय का?
आता खरं त्यांनी काय केलं हे तुम्हीच त्यांना विचारायला पाहिजे. एकही काम केलेलं नाही हे माझं म्हणणं आहे. इंद्रायणी मेडिसिटी असेल किंवा इंद्रायणी नदीचं प्रदूषण असेल, हायवेची कामं असेल, रेल्वेची कामं असेल, कुठल्याही कामामध्ये काही केलेलं नाही.
वाहतूक कोंडीचा पण प्रश्न ते सोडवल्याचा दावा करतात.
तेच म्हणलं, हायवेचं कुठला सोडवला? मला त्यांना विचारा तुम्ही कुठला वाहतुकीचा कोंडी सोडवली? काहीच नाही, उलटी वाढवली कोंडी. चाकणची कोंडी सुटली का? नाही सुटली. मग तुम्हाला विचारायला पाहिजे तुम्ही कुठली, आता इथं मोशीची कोंडी सुटली आहे का वाहतुकीची? नाही, तुम्हाला विचारतो मी.
नाही.
मग कुठली सुटली आहे?
असं काही नाही, काही सुटलेलं नाही, काही कोंडी सुटली नाही. उलट मोठा दुष्परिणाम झाला आहे. चाकणमध्ये ट्रॅफिक पूर्वी अर्धा तास थांबावं लागायचं सिग्नलला, आता एक तास थांबावं लागतं आहे. तीच परिस्थिती मोशीला आहे, जागोजागी आहे, चिंबळीला आहे, सगळ्या ठिकाणी झालं. कशातही फरक पडलेला नाही.
Thank you. चला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.